नमस्कार, मी पंडित गायकवाड आणि आपण पाहत आहात शहरातील लोकप्रिय केबल नेटवर्कवरील आमचं हे लोकल न्यूज चॅनल ACT 20. सुरुवातीला पाहूयात शहरातील काही महत्त्वाच्या घटना घडामोडी.
खासदार संदीपान भुमरेंच्या दारू ठेक्याचा वाद पुन्हा चव्हाट्यावर. पैठणचे माजी नगराध्यक्ष दत्ताभाऊ गोर्डे जाणार कोर्टात. महानगरपालिकेच्या महास्वच्छता अभियानाचा थाटामाटात शुभारंभ, 15 दिवस चालणार हे अभियान. शेतकऱ्यांच्या विविध मागण्यासाठी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचं आंदोलन. आणि बामुक्टा प्राध्यापक संघटना 15 ऑगस्टला मंत्र्यांना मागण्यांचं निवेदन देणार.
आता सविस्तर बातम्या. खासदार संदीपान भुमरे यांनी आपल्या मंत्रिपदाच्या काळात मोठ्या प्रमाणावर दारूचे लायसन्स मिळवले असून हे लोकप्रतिनिधीच्या आदर्श आचारसंहितेच्या विरुद्ध आहे. आपण याविरुद्ध राज्याच्या लोकायुक्तांकडे तक्रार केली असल्याची माहिती शिवसेना ठाकरे गटाचे उपजिल्हा प्रमुख आणि पैठणचे माजी नगराध्यक्ष दत्ता गोर्डे पाटील यांनी दिली. एका पत्रकार परिषदेत त्यांनी खासदार संदीपान भुमरेवर गंभीर आरोप केले. त्यांच्याकडे बेहिशोबी व अवैध मालमत्ता जमा असून भुमरेंवर त्वरित कारवाई करण्यात यावी अशी मागणीही त्यांनी केली आहे. या प्रकरणी आपण लवकरच कोर्टात जाणार असल्याचंही त्यांनी यावेळी सांगितलं.
नगर जिल्ह्याचे माजी पालकमंत्री, महाराष्ट्राचे रोजगार हमी मंत्री तथा नवनिर्वाचित खासदार संदीपान भुमरे यांनी जे गेल्या मंत्रिपदाच्या कार्यकाळामध्ये मद्य परवाने मोठ्या प्रमाणात खरेदी केलेले आहेत, त्याबाबत आता सर्वांनाच या ठिकाणी माहिती आहे की भुमरे यांनी अनेक मद्य परवाने वाईन शॉप्स खरेदी केलेले आहे, परंतु आजच्या पत्रकार परिषदेमध्ये त्यांना करता येतात की नाही येत या बाबतीत खुलासा करण्यासाठी आपण आज पत्रकार परिषद बोलावलेली आहे. आपण सर्वजण या पत्रकार परिषदेला मोठ्या संख्येने उपस्थित झाला त्याबद्दल मी प्रथमतः आपले सर्वांचे अभिनंदन करतो, आभार मानतो.
मी दत्ताभाऊ गोर्डे, उपजिल्हा प्रमुख, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, आज या ठिकाणी पत्रकार परिषद घेत आहे. या पत्रकार परिषदेला उपस्थित युवा सेनेचे युवा अधिकारी संभाजीनगर जिल्ह्याचे शुभम भैया पिवळ, माजी उपनगराध्यक्ष आप्पासाहेब गायकवाड, उपतालुका प्रमुख सचिन भाऊ राजपूत, सर्वजण या पत्रकार परिषदेला आज उपस्थित आहे. <clears throat> सर्व पत्रकार मित्रबंधूंना प्रथमतः हे सांगू इच्छितो की संदीपान भुमरे हे 2019ला विधानसभा जिंकल्यानंतर महाराष्ट्र राज्याचे रोजगार हमी मंत्री होते, हे आपल्या सगळ्यांना माहितीच आहे. तर ते जून 2024पर्यंत मंत्रिपदाच्या कार्यकाळामध्ये खाजगीमधल्या माहितीप्रमाणे त्यांनी 12 ते 14 वाईन शॉप्स या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये खरेदी केलेले. परंतु आज माझ्याकडे जी माहिती उपलब्ध आहे, आता मी महाराष्ट्रातील सर्व राज्य उत्पादन शुल्क चे SP अधीक्षकांना माहिती अधिकारामध्ये पत्रसुद्धा लिहिलेले आहे की भुमरे कुटुंबियामध्ये मग ते संदीपान भुमरे असतील, त्यांच्या पत्नी पुष्पाताई भुमरे असतील, विलास भुमरे असतील, शिवराज भुमरे असतील, वर्षा भुमरे असतील, यांच्या नावाने महाराष्ट्रामध्ये खरोखर किती वाईन शॉप आहे याचीसुद्धा माहिती आपण मागवलेली आहे. परंतु आपल्याला प्रेस नोट छोटेखानी एक प्रेस नोट दिलेली आहे. त्या प्रेस नोटमध्ये आम्ही प्रथमतः या बाबतीमध्ये लोकायुक्ताकडे पहिल्यांदा याची तक्रार लोकायुक्ताकडे करावी लागते नियमानुसार, ती आपण लोकायुक्त मुंबई या ठिकाणी त्यांची तक्रार केलेली आहे. या तक्रारीमध्ये आपण त्यांनी आपल्याला जे उपलब्ध लायसन आहेत त्यांच्या घरातील व्यक्तींचे, त्यापैकी त्यांच्या सुनबाईच्या नावावरती वाळूज या ठिकाणी एक वाईन शॉप आहे, पुणे या ठिकाणी एक वाईन शॉप आहे आणि जळगाव या ठिकाणी एक वाईन शॉप आहे. आणि स्वतः भुमरे साहेब यांच्या पत्नी यांच्या नावे 2 वाईन शॉपची खरेदी या ठिकाणी केलेली आहे. याचे लायसन्स नंबर या आपल्या तक्रारीमध्ये आहेत. 14 वाईन शॉप खरेदीचा प्रकार त्यांनी केलेला आहे, परंतु आपल्याकडे आज रोजी 5 वाईन शॉपची या ठिकाणी माहिती आपल्यापर्यंत आहे.
तसं लोकसभेमध्ये आणि महाराष्ट्रामध्ये अनेकदा विषय झाला की संदीपान भुमरे यांनी अनेक वाईन शॉप खरेदी केले, परंतु हे वाईन शॉप खरेदी करत असताना त्यांना का हे वाईन शॉप खरेदी करता येतात की नाही येत या बाबतीमध्ये आजपर्यंत महाराष्ट्रामध्ये कुठलाही खुलासा झालेला नाही आहे. आज मी आपल्या सर्वांच्या माध्यमातून सर्व प्रेस मीडिया असेल, इलेक्ट्रॉनिक मीडिया असेल यांच्या माध्यमातून एक खुलासा करू इच्छितो की जो मंत्रिपदावर असतो, मग तो महाराष्ट्राचा मंत्री असो वा केंद्राचा मंत्री असो, त्यासाठी एक भारत सरकारची गृह मंत्रालयाची एक आचारसंहिता आहे आणि या आचारसंहितेमध्ये स्पष्टपणे असं नमूद केलेलं आहे की भारतामधील कुठल्याही मंत्रिपदावर जो व्यक्ती असेल त्या व्यक्तीला भारत सरकार गृह मंत्रालयाची जे कोड ऑफ कंडक्ट आहे यामध्ये पॉईंट नंबर 2 डी मध्ये स्पष्टपणे लिहिलेलं आहे की जो मंत्री असेल त्या मंत्र्याला भारत सरकारचा कुठलाही गुत्ता म्हणजे कुठलाही लायसन्स खरेदी करण्याचा अधिकार नाही आहे किंवा त्या लायसन्सच्या बाबतीमध्ये शिफारस करण्याचा अधिकार नाही आहे. परंतु भुमरे साहेबांनी या ठिकाणी या कोड ऑफ कंडक्टला भारत सरकार गृह मंत्रालयाच्या या कायद्याला फाटा देत या ठिकाणी आपल्या घरातीलच व्यक्तींच्या नावावर 5-5 वाईन शॉप खरेदी केलेले आहे. त्यामध्ये आणखी एक महत्त्वाची गोष्ट अशी आहे, लोकसेवकाला जे बंधन आहेत या बंधनामध्ये अँटी करप्शन ॲक्टमध्ये त्यांना बंधन आहे की ते कुठली शिफारस करू शकत नाही किंवा घरातील व्यक्तींना त्यामध्ये त्यांच्यावर एक क्रिमिनलसुद्धा गुन्हा दाखल होऊ शकतो. यासाठी सुद्धा आम्ही या ठिकाणी प्रयत्न करणार आहोत. लोक आयुक्तांनी जर याच्यावर ॲक्शन घेतली नाही तर आम्ही यामध्ये उच्च न्यायालयाचे सुद्धा दरवाजे ठोठवणार आहोत. आणखी एक महत्त्वाचा विषय, वाईन शॉप खरेदी करत असताना आपण 14 हा आकडा सोडून देऊ थोडा वेळ. आपल्याकडे जी माहिती आहे त्याप्रमाणे 5 वाईन शॉप त्यांच्या घरातील व्यक्तींच्या नावावरती आहेत. 5 वाईन शॉपचे जर चलन भरायचं असेल महाराष्ट्र शासनाचं शासकीय चलनाची किंमत 1 कोटी रुपये आहे आणि शासकीय किंमत फक्त लायसन्स नावावर करायची 1 कोटी रुपये असून स्थलांतरित करायची किंमत त्या त्या शहराच्या हिशोबामध्ये 5 पटीमध्ये आहे. ती जर किंमत धरली तर ती किंमतसुद्धा 50 लक्ष रुपये होते. म्हणजे एक लायसन नावावर करून स्थलांतरित करण्यासाठी त्यांनी जवळपास 1.5 कोटी रुपये खर्च केलेला आहे. आणि खाजगीमध्ये, नमस्कार या, आपल्या सर्वांनाच माहिती आहे किंवा 14चा नॉमिनेशनचा जो अर्ज आहे तो अर्ज आपण या ठिकाणी त्याच्या नकला माझ्याकडे आहेत. संदीपान भुमरे यांचं 2014 ते 2024 पर्यंतचं उत्पन्न त्यांनी जे नॉमिनेशन अर्जामध्ये आपल्या ॲफिडेविटमध्ये प्रतिज्ञापत्रामध्ये सादर केलेलं आहे ते एकूण उत्पन्न त्यांचं 2014 ते 24 पर्यंत 2 कोटी रुपये आहे. आणि 2 कोटी रुपये उत्पन्न असताना यांनी एवढ्या मोठ्या प्रमाणात लायसन्स खरेदी कुठल्या हिशोबाने केले याची सुद्धा चौकशी व्हावी यासाठी सुद्धा आम्ही लोकायुक्तांना मागणी केलेली आहे. लोकायुक्त यांच्याप्रमाणेच आम्ही महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांना सुद्धा तक्रार दिलेली आहे. भारताचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब यांना सुद्धा आम्ही या बाबतीमध्ये तक्रार केलेली आहे. लोकसभा अध्यक्षांना सुद्धा यामध्ये आम्ही तक्रार केलेली आहे. त्या तक्रारीमध्ये आमचे दोनच म्हणणे आहेत की कोड ऑफ कंडक्टनुसार मंत्रिपदावर असताना कुठलंही लायसन्स यांना खरेदी करता येत नाही, यांनी याचा भंग केलेला आहे. त्यामुळे यांची खासदारकी व यांनी घेतलेले वाईन शॉप तात्काळ रद्द करण्यात यावे अशी आमची त्याच्यात स्पष्टपणे मागणी आहे. दुसरं, यांच्या उमेदवारी अर्जामध्ये यांनी जे उत्पन्न दाखवलेलं आहे या उत्पन्नाच्या अगेन्स्ट यांनी जी जी खरेदी केलेली आहे, जवळपास जमीन त्यांनी 3 ते 4 कोटी रुपयाची जमीन म्हणजे प्लॉट, एक प्लॉट त्यांनी, दोन प्लॉटचे नाव मी तुम्हाला सांगतो या ठिकाणी. एक प्लॉट त्यांनी पैठण शहरामध्ये घेतलेला आहे, त्याची किंमत आहे 1,06,80,000 रुपये. आणि एक प्लॉट, हा हे प्लॉट सगळे संदीपान भुमरेंच्या नावावर आहे बरं का. दुसरा प्लॉट त्यांनी घेतलेला आहे वळदगाव या ठिकाणी. वळदगाव या ठिकाणी जो प्लॉट त्यांनी खरेदी केलेला आहे त्याचा गट नंबर 144 आहे, त्याची किंमत 1 कोटी 96 लाख, म्हणजे 3 कोटीचे प्लॉटच त्यांनी खरेदी केलेले आहे. बाकी अशा अनधिकृत खरेदी तर किती पण असतात. वाईन शॉप 2 पत्नीच्या नावाने खरेदी केलेली आहे, म्हणजे 5 कोटीची मालमत्ता ह्या 2019 ते 24 मध्ये जी खरेदी केली त्यांच्या प्रतिज्ञापत्रामध्ये आहे. प्रतिज्ञापत्रामध्ये त्यांचं उत्पन्न 2 कोटी आहे. मग त्यांचा ताळेबंद तपासून त्या ठिकाणी याची सखोल चौकशी होऊन यांच्यावर मनी लॉन्ड्रिंगचा सुद्धा प्रकार या ठिकाणी लागू होतो असं माझं या ठिकाणी स्पष्ट मत आहे. कारण 40-40 लाख रुपये जर खात्यावर इकडून तिकडं जर गेले तर मनी लॉन्ड्रिंगमध्ये अनेक नेत्यांना आतमध्ये टाकण्यात आलं. परंतु हे केवळ खोके सरकार, ज्यावेळेस हे मला तर हे सगळं बघितल्यानंतर एकच वाटतं की हे भारतीय जनता पार्टीबरोबर जाण्याचं एकमेव कारण म्हणजे ईडीला घाबरून गेलेले आहेत. यांचे जे ताळेबंद चुकीचे आहे, यांचे ज्या मनी लॉन्ड्रिंग झालेले आहेत, यांनी जे दारूचे लायसन्स घेतलेले आहेत, याच्या बाबतीमध्ये घाबरूनच यांनी हा प्रकार केला असेल, परंतु तो राजकीय विषय आहे. आपला आजचा विषय मुख्य म्हणजे यांना कुठलंही दुकान खरेदी करता येत नसताना यांनी या वाईन शॉप्स खरेदी केलेले आहे. त्याचप्रमाणे त्यांचे चिरंजीव विलास भुमरे यांचं 2014 ते 2019 पर्यंतचं उत्पन्न त्यांच्या विधानसभेच्या ॲफिडेविटमध्ये प्रतिज्ञापत्रामध्ये त्यांनी सादर केलेलं आहे. त्यांचं उत्पन्न आहे 55,68,665. हे 2019 पर्यंतचं उत्पन्न आहे. जर आपण 24 पर्यंत जरी 3 पटीत जरी धरलं तर या उत्पन्नाची संख्या 1.5 कोटी होऊ शकते. परंतु यांच्या पत्नीच्या नावे जवळपास 3 वाईन शॉपचे लायसन्स खरेदी करण्यात आले. 3 वाईन शॉपच्या लायसन्सची शासकीय किंमत नावावर करायची 3 कोटी आहे आणि हस्तांतरित करण्यासाठी जवळपास 30 ते 40 लाख रुपये एका लायसन्सला लागतात. म्हणजे यांनी आपण ठोकताळा जरी धरला तर 4 कोटी रुपये खर्च केलेला आहे. मग यांचं उत्पन्न एवढं कमी असताना यांनी हा पैसा आणला कुठून, याची सुद्धा सखोल चौकशी होण्याची गरज आहे. हे आपले मुद्दे सगळे या ठिकाणी या पत्रकार परिषदेमध्ये आहेत. तसेच विलास संदीपान भुमरे यांचा जो 2019चा या ठिकाणी तुम्हाला ॲफिडेविट दिलेला आहे, त्यामध्ये त्याचं उत्पन्न त्यामध्ये त्यांनी उत्पन्न दाखवलेलं आहे, ते मला वाटतं काहीतरी 52-53 लाखापर्यंत जातं. परंतु त्यांच्या पत्नी ज्यांच्या नावे जे वाईन शॉप घेतलेले आहे, माझ्या माहितीप्रमाणे त्या 2012 पासून ते 19 पर्यंत माझी जी माहिती आहे त्या शिक्षिका होत्या, त्या एक लोकसेवक होत्या, त्या शिक्षिका या पदावर कार्यरत होत्या, महाराष्ट्र शासनाचा पगार त्यांना मिळत होता. परंतु 2019-21 नंतरची परिस्थिती मला या ठिकाणी त्यांची आज त्या पदावर आहेत किंवा नाही आहेत हे माहिती नाही आहे. परंतु शिक्षक असताना त्यांचं विलास भुमरे यांचं ज्यावेळेस उमेदवारी अर्ज भरला होता त्यावेळेस त्या शिक्षक पदावर रुजू होत्या, तरीसुद्धा त्यांचं उत्पन्न त्यांच्या प्रतिज्ञापत्रामध्ये निरंक दाखवण्यात आलेलं आहे. आणि आज तीन तीन दारूचे लायसन्स, आपण तीन म्हणतो आपल्या माहितीप्रमाणे, कारण आपल्याकडे जे पुरावे आहेत किंवा जे लायसन्स नंबर आहे त्यानुसार आपण फक्त तीनच लायसन्सचा या ठिकाणी उल्लेख करतोय. मग 55 लाख रुपये ज्याचं उत्पन्न आहे त्यांनी तीन तीन लायसन्स कुठल्या मार्गाने मिळवले? वडील मंत्री असल्याचा या ठिकाणी त्यांनी फायदा घेतला. लायसन्स हे ज्यांना उदरनिर्वाहासाठी साधन म्हणून जे महाराष्ट्र शासनाची संकल्पना आहे, दारूचं लायसन्स हे फक्त उदरनिर्वाह, ज्याला कोणाला उदरनिर्वाहासाठी साधन नाही आहे अशा व्यक्तींना लायसन्स त्या काळामध्ये शासनाने दिलेले आहेत. परंतु त्या लायसन्स हस्तांतरण करण्यासाठी आज मंत्री लोक पुढे येत आहे. पत्रकार बंधूंनो, मी आज महाराष्ट्रातली ही महाविकास आघाडी सरकार ज्यावेळेस भारतीय जनता पार्टीने पाडली त्यावेळेसपासून मी एक छोटा कार्यकर्ता आहे, परंतु मी याच्यावर सखोल थोडासा अभ्यास केला तर बरेचसे वाईन शॉप्स.